आलं तरी रजिस्ट्रेशन नाही, परंतु ऑडिट केल्याशिवाय आपल्याला एक पैसा घेता येत नाही. परंतु RSSला मोठ्या प्रमाणात फंडिंग दिली जाते. RSS बरोबर अनेक संघटना आहेत. बजरंग दल आहे, विश्व हिंदू परिषद आहे, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आहे.
इकडे आलेले आहेत. संविधान बचाव रॅलीसाठी गेली 2 महिने ते काम करतात. आणि आपण ह्या ठिकाणी मला एका बंधूंनी सांगितलं, आता बोलताना बोलले की आपल्याला एकत्रित यायचं आहे, आपल्याला सगळ्यांना एकत्रित ही जी रणनीती चालू आहे ह्याच्यासाठी संविधान आपल्याला वाचवायचं आहे. कारण हा जो दिवस आहे आज 26 नोव्हेंबर, हा संविधान दिवस आहे आणि हा ऐतिहासिक दिवस आहे. आपण फक्त संविधान वाचवण्यासाठी या ठिकाणी एकत्रित आलो, यायलाच पाहिजे, कारण आपल्या पुढच्या पिढीला किंवा आपल्याला काय त्रास होतोय आणि मागण्या अतिशय चांगल्या जानराव साहेबांचं आणि सर्व समितीचं मी अभिनंदन करते. खूप चांगल्या मागण्या ह्या ठिकाणी, कारण त्या पुऱ्या झाल्या पाहिजेत. कधी पूर्ण होतील की आपण सगळे संघटित व्हायला पाहिजे.
बाबासाहेबांचं संविधान घेऊन रस्त्यावरती येणार आहोत आणि रस्त्यावरची लढाई, विचाराची लढाई आमच्या असणार आहे. लक्षात घ्या, आम्हाला कशा पद्धतीनं या ठिकाणी आमच्या गळ्यातलं गाडगं आणि पाठीमागची बोराटी बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून काढलेला आहे, ती पुन्हा आणण्याचा कटकारस्थान आणि घाला या ठिकाणी या केंद्र सरकारच्या माध्यमातून, RSSच्या माध्यमातून हा कुटील डाव आहे, तो हाणून पाडण्यासाठी यापुढची लढाई फार मोठ्या प्रमाणात लढावी लागणार आहे. आणि या लढाईमध्ये आंबेडकरवादी विचाराची माणसं, या ठिकाणी मुस्लिम समाजाची माणसं, धनगर समाजाची माणसं, आदिवासी माणसं एकवटलेली आहे आणि ती एकवटून राहतील अशा पद्धतीची ग्वाही देतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.
कसं काम करत आहे आपण? दलित, मुस्लिम, वंचित हे लोक काय करत आहे? आपलं काय होणार आहे? आपल्या येणाऱ्या पिढीचं काय होणार आहे हे आपल्याला माहीत नाही आहे. आज काकांनी खरंच आम्हाला जागवण्याचा प्रयत्न आहे. खरं तर काका, मी तुम्हाला सविनय जय भीम करते. तुमच्या वयाला मी एकदम मान सन्मान करून मी तुमचा आज सगळ्यांसमोर एक आदर, काकासाठी सर्वात जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे, कारण की आज 46 वर्षाचे वयोवृद्ध काका हे करते, 86 वर्षाचे वयोवृद्ध काका आंदोलन करू शकत आहे, तर आपण का नाही? हे आपल्याला शिकायला पाहिजे. आणि वाढत्या अत्याचार, अन्याय, महिलावर दिनदहाडे अत्याचार होत आहे, बलात्कार होत आहे, हे सरकार काय करत आहे? कुठंतरी संविधानला पायमल्ली होत आहे, आपण जागरूक व्हायला पाहिजे. भैयांनी जसं सांगितलंय की अभी झाकी है, पिक्चर अभी बाकी है, तर आम्ही सर्वांनी मुस्लिम समाज व इतर समाज सगळ्यांना घेऊन आता ही सुरुवात केली आहे. यानंतर पेटून उठू संविधान वाचवण्यासाठी आज आम्ही रस्त्यावर आलेलो आहे. कल भी आंबेडकर, आज भी आंबेडकर आणि उद्या भी आंबेडकर सोबत आम्ही आहे आणि संविधानला आम्ही वाचवू. आमचा जीव गेला तरी तयार नाही, मुस्लिम समाज संविधान वाचवल्याशिवाय राहणार नाही, ही आपल्या सर्वांसमोर गवाही देते. मी आपल्या समोर एक शायरी सांगणार आहे.
या भालेराव.
आज एक सेकंड. आज का दिन है बड़ा महान, बन गए अच्छा अच्छों का काम, बना गए सबको संविधान. संविधान दिल्यामुळं आपलं अच्छा अच्छा काम होत आहे आणि चांगले चांगले आपल्याकडे झुकत आहे. संविधानला जपण्याची आणि संविधानला ठेवण्याची ही आपण पूर्णपणे तयारी करूयात. या सगळ्यांनी शपथ घेऊयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या देशाला दिलेलं हे संविधान हा देशाचा आत्मा आहे, लक्षात ठेवा. आणि आत्मा गेला तर या देशाचं काय होईल मी सांगू शकत नाही. या देशाला एकत्रित ठेवायचं फक्त या संविधानाने साधलेला आहे. तो दक्षिण का उत्तर, तो हिंदू का मुसलमान, तो दलित का आदिवासी, ख्रिश्चन का दुसऱ्या धर्माचा, या सगळ्याला एकत्रित एकात्म पद्धतीनं भारत माता जे जगावर आज जो नकाशा अभिमानाने आपण बघतो त्याला केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं संविधान कारणीभूत आहे, दुसरं कोणी कारणीभूत नाही आहे. म्हणून आपलं काम आहे, आपलं जीव गेलं तर परवा नाही, संविधान वाचवण्याकरता मी मैदानात येऊ. आज कमी लोक दिसतील, भविष्य काळामध्ये हजारो नाही लाखो माणसं या ठिकाणी तुम्हाला जन्मल्याशिवाय, या ठिकाणी लढल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आज संविधानच्या दिवशी आम्ही त्यांना चॅलेंज करत आहे, मोदीला किती लोकाला तुरुंगात घालायचं घाला, लाठ्या मारायचं मारा, गोळ्या बडवायचं बडवा, पण तुम्हाला मातीत घातल्याशिवाय इथली जनता गप्प बसणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द मी थांबवतो.